हे नागपूर केंद्र आहे. दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्य विधानसभेच्या अध्यक्षपदी आमदार राहुल नार्वेकर यांची बिनविरोध निवड निश्चित झाली आहे. या निवडणुकीसाठी अर्ज करण्याची मुदत काल दुपारी बारा वाजता संपली. या मुदतीत फक्त नार्वेकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत अध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केला. विरोधी पक्षाकडून कोणीही अध्यक्षपदासाठी अर्ज केला नाही. आज सभागृहात नार्वेकर यांच्या नावाची अध्यक्ष म्हणून अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. दरम्यान महाविकास आघाडीच्या नवनिर्वाचित आमदारांनी सदस्यत्वाच्या शपथग्रहणावर टाकलेला बहिष्कार काल मागे घेतला. अधिवेशनाचं कामकाज सुरू होण्याआधी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी नेत्यांची बैठक झाली. त्यात बहिष्कार मागे घेऊन सदस्यत्वाची शपथ घेण्याचा निर्णय झाला. हंगामी अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांनी एकशे सहा नवनिर्वाचित आमदारांना विधानसभा सदस्यत्वाची शपथ दिली. नागपूरच्या रामकृष्ण मठाचे माजी अध्यक्ष स्वामी ब्रह्मस्थानंद यांचं वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी काल निधन झालं. मागील अनेक दिवसांपासून ते हृदयरोगानं ग्रस्त होते. स्वामी ब्रह्मस्थानंद रामकृष्ण मठ नागपूरचे एकोणीसशे शहाण्णव पासून अध्यक्ष होते. रामकृष्ण आणि विवेकानंद यांचे सुंदर विश्व मंदिर तसंच विवेकानंद विद्यार्थी भवन इमारत त्यांच्या कार्यकाळात तयार झाली. त्यांचा अनेक सामाजिक कार्यांमध्ये देखील सहभाग होता. त्यांच्या निधनाबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तीव्र शोक व्यक्त केला आहे. त्यांचे रामकृष्ण मिशनमधील कार्य कायम स्मरणात राहील असं त्यांनी आपल्या शोक संदेशात म्हटलं आहे. भारतीय बुद्धिबळपटू ग्रँडमास्टर रौनक साधवानी यांनी लंडन चेस क्लासिक मास्टर टुर्नामेंटचं विजेतेपद पटकावलं आहे. नागपूरच्या रौनकनं नऊ गेम्समध्ये सात गुण मिळवून आपल्या प्रतिस्पर्ध्याला नमवलं. यानंतर तो न्यूयॉर्क इथं सव्वीस डिसेंबर रोजी होणाऱ्या फिडे जागतिक जलदगती बुद्धिबळ स्पर्धेत सहभागी होणार आहे. महिला क्रिकेटमध्ये ब्रिस्बेन इथं झालेल्या दुसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात ऑस्ट्रेलियानं भारतावर एकशे बावीस धावांनी विजय मिळवला. तीन सामन्यांच्या या मालिकेत ऑस्ट्रेलियानं दोन शून्य अशी विजयी आघाडी घेतली आहे. मालिकेतला तिसरा आणि अखेरचा सामना येत्या अकरा डिसेंबरला पर्थ इथं होणार आहे. फेंगल चक्रीवादळाचा प्रभाव ओसरल्यानंतर आता राज्यात थंडी परतण्याची शक्यता आहे. नागपूरला देखील किमान तापमानात हळूहळू घट होते आहे. गेल्या चोवीस तासात नागपुरात सोळा अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.